विदर्भामधील प्रख्यात श्री आर्ट कलावर्ग कला निर्मितीच्या वतीने नॅशनल आर्ट एक्झिबिशन दोन हजार वीस हे घेण्यात आलं होतं. मुख्य म्हणजे या एक्झिबिशनला मध्य प्रदेश, उडीसा, महाराष्ट्र अशा दूरदूरून विद्यार्थ्यांचे तसेच चित्रकारांचे चित्र श्री आर्टला सर्वांनी पाठविले होते. या नॅशनल ऑनलाईन आर्ट एक्झिबिशनचे उद्घाटन Amravati च्या खासदार नवनीत राणा यांनी केले होते. यामध्ये एकशे पन्नास चित्रकारांनी सहभाग घेतलेला आहे. त्यामध्ये काही महाराष्ट्रातील शिक्षक वर्ग व प्राध्यापक वर्ग सुद्धा सम्मिलित आहे. यामध्ये आपले योगदान दिलेले आहे. महाराष्ट्रातील वर्धा, पुणे, मुंबई, कारंजा, वरुड, हिंगणघाट, नागपूर इत्यादी वेगवेगळ्या ठिकाणांवरून चित्रकारांनी आपले चित्र पाठविलेले आहेत. उडीसा येथील चित्रांचे प्रदर्शन श्री आर्ट कलावर्ग कला निर्मितीचे फेसबुक पेजवरती सुद्धा आहे व ज्यांनी या एक्झिबिशन दोन हजार वीसला आपले योगदान दिलेले आहे अशा अनेकांचे आभार सुद्धा श्री आर्ट कलावर्ग कला निर्मितीच्या वतीने मानण्यात आलेले आहेत. या ऑनलाईन चित्र प्रदर्शनामुळे पंधरा ते वीस विद्यार्थ्यांचे काम आणि त्यांनी काढलेले चित्र याची विक्री सुद्धा झालेली आहे. कोरोना काळामध्ये सुद्धा श्री आर्ट कलावर्ग ऑनलाईन पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारच्या निशुल्क स्पर्धा घेऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करीत आहे. सोबतच ऑनलाईन आणि सामाजिक अंतराचे भान ठेवून कलावर्ग सुरू करण्यात आलेले आहे. त्यामधील उज्जैन येथील आंतरराष्ट्रीय कला स्पर्धेचे मार्गदर्शन प्राध्यापक सारंग नागठाणे हे करीत आहेत. ज्यांना कुणाला कलेची सेवा करायची असेल अशा सर्वांनी श्री आर्ट कलावर्ग कला निर्मिती येथे येऊन संपर्क साधावा असे आवाहन सुद्धा श्री आर्ट कलावर्ग कला निर्मितीचे प्राध्यापक सारंग नागठाणे यांनी चित्रकारांना व कलाकारांना केलेले आहे.
ईश्वरा जन्म हा दिला प्रसवली कला थोर उपकार, तुझ चरणी लागली वर्णी कशी ही करणी करू साकार. मांडला नवा संसार आता घरदार तुझा दरबार, पेटला असा अंगार कलेचा ज्वार चढवितो झिंग नटरंग उभा कलाकारी नवा स्वरताल गावले दंग. नटरंग उभा कलाकारी नवा स्वरताल गावले दंग.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.
अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे. हीच.
Vidarbha news bureau, Amravati.